इतर गुण ह्या बाकीच्या नॉर्मल यांच्यापेक्षा जास्त भरलेले आहेत आणि म्हणूनच ते आपल्या कलागुण असे चांगल्या दाखवू शकतात. त्यांचं खरंच गाणं पण फार सुंदर होतं. आणखी बऱ्याच जणीमध्ये बऱ्याच कला आहे आणि मला वाटतं या कलेला Suryavanshi sir, Wadkar sir platform तयार करून दिला तर त्या बऱ्यापैकी. राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्र संचलित आज या आश्रमामध्ये या आश्रमाचे सर्व वाडकर सर, सूर्यवंशी सर, आमच्या अन्न वाचवा समितीचे अध्यक्ष मोताळे काका, आमच्या अर्धांगिनी सौ सुनीता आणि कॅन्सर तज्ज्ञ doctor Sunil Deshmukh sir, advocate Vikyasi sir, Nilesh sir, Rana sir, Deore sir आणि ज्यांच्यासाठी आपण हा कार्यक्रम करतो त्या अतिशय सरांनी, डॉक्टर साहेबांनी सांगितलं तशा गोड गोड गळा असलेल्या आणि वेगवेगळ्या कलामध्ये पारंगत असलेल्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी मैत्रिणींनो, आज आम्ही आमचं भाग्य समजतो की आज आम्हाला इथे येण्याचा.